नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन मिंडे, सचिन मिंडे कृषीवार्ता या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकता की या ठिकाणी मी आलेलो आहे शेडनेटमध्ये. महाडीबीटी गव्हर्नमेंटची जी स्कीम आहे त्या स्कीमच्या अंतर्गत बनवलेले हे शेडनेट आहे आणि बऱ्याच शेतकरी बांधवांनी मागच्या वर्षी उन्हाळ्यामध्ये याचा लाभ घेतला आणि त्या लाभाचा कसा फायदा झाला आणि त्या शेडनेटमध्ये झेंडूचं आपल्याला कशा पद्धतीनं उत्पादन घेता येईल, चांगल्या पद्धतीनं उत्पादन घेता येईल याविषयीचा आजचा हा सविस्तर व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो बघूया की सुरुवातीला मी आपल्याला हे जे शेडनेट आहे याच्याबद्दल माहिती सांगतो. हे टोटल महाडीबीटीच्या अंतर्गत हे शेडनेटची उभारणी करण्यात आलेली आहे. गव्हर्नमेंटकडून त्याला स्कीम होती, त्या स्कीमच्या अंतर्गत आमच्या पठार भागावरती मोठ्या प्रमाणामध्ये बऱ्याच शेतकरी बा बांधवांनी याचा लाभ घेतला. हे जर बघितलं तर टोटली सदोतीस गुंठ्याचं शेडनेट आहे आणि शेडनेट उभारल्यानंतर मेमध्ये हे जे शेतकरी बांधव ह्या शेतकरी बांधवांनी काय केलं होतं की काकडीची लागवड केली होती. आता काकडीची लागवड केल्यानंतर हे काकडीचं पीक काढलं, साधारणपणे त्याच्यामध्ये चार टनापर्यंत माल निघाला, सॉरी चार लाख रुपये झाले, पंचवीस टनाचा माल निघाला. तर हे जे पंचवीस टन माल आहे याला सा साधारणपणे चार साडेचार लाखापर्यंत याचे काकडीचे पैसे झाले. तर त्याच्यामध्ये हे जे आहे हे काकडीचं पीक निघाल्यानंतर आपण या ठिकाणी बघू शकतो की मागच्या वर्षीची जी काकडी त्या मागच्या सीझनची ती या काही नंतर उगवलेले आहेत, तेही तसंच आहे. तर हे जे आहे याच्यामध्ये हे काकडीचं जे सगळं सेटअप आहे ते सेटअप तसंच ठेवून काय केलं की काकडी दोन होलमध्ये जिगजॅग पद्धतीनं लावलेली होती. अशा पद्धतीनं डबल लॅटरल टाकलेलं आहे, मल्चिंग टाकलेलं आहे, चार सव्वा चार फुटाचे बेड आहे, याच्यामध्ये डबल लॅटरल टाकले, सोळा एम एमच्या डबल लॅटरल टाकलेल्या आहे पाण्यासाठी ठिबकच्या. आता त्याच्यामध्ये काय केलं की या शेतकरी बांधवांनी काय केलं, हे जे जिगजॅग पद्धतीनं काकडीची लागवड केली होती हे दोन्ही होल सोडून दिलेले आणि दोन्ही लॅटरलच्या मधोमध मल्चिंगच्या मधोमध काय केलेलं आहे की आपल्याला या ठिकाणी झेंडूसाठी होल पाडलेले मल्चिंगला. आता याच्यामुळे काय झालं की जे काकडी लावलेली होती त्या काकडीच्या जागेवरती झेंडू न लावता दुसरं होल पाडलं आणि दुसरं पीक या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीनं काय केलं जातं की आता हे जे सदोतीस गुंठे, ह्या सदोतीस गुंठ्यामध्ये साधारणपणे पाच साडेपाच हजार रोपं बसलेले आहे. दोन रोपातलं जे अंतर आहे ते अंतर आपण या ठिकाणी बघू शकता, सव्वा फुटाचं जे अंतर आहे दोन रोपांमधलं अंतर आहे. त्याच्यानंतर <coughs> हे जे दोन रोमधलं अंतर आहे हे सहा फुटापर्यंत अंतर जातं, चार सव्वा चार फुटाचे बेड हे सहा सात फुटापर्यंत अंतर जातं. हे काकडीला पाडलेले बेड होते. आता हे जे झेंडूचं पीक आहे हे झेंडूचं पीक याच्यामध्ये घेतल्याने फायदा होतो का, तर बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये फायदा होतो. तर फायदा असा होतो की रोगाला कमी ब कमी बळी पडतं. त्याच्यानंतर जे सेटअप आहे तुमचं ठिबक असेल, मल्चिंग असेल, त्याच्यानंतर बाकीचे लॅटरल असतील, मधल्या सबमेन्स असतील, हे सगळं ऑलरेडी सेटअप होतं, त्याच्यामुळे तोही खर्च वाचलेला आहे. जी प्रोडक्शन कॉस्ट आहे ती प्रोडक्शन कॉस्ट अशा पद्धतीनं या पिकामध्ये निघून येते. तर त्याच्यामुळं काय होतं की हे जे झेंडूचं पीक आहे, झेंडूचं पीक ओपन स्पेसला घेतल्यामुळं आणि जे हे जे स्ट्रक्चर आहे या स्ट्रक्चरमध्ये घेतल्यामुळं काय फरक पडतो की रोगाला कमी ब बळी पडतं. त्याच्यानंतर जे सेटअप आहे ते सेटअपचा खर्च कमी येतो. आणि त्याच्यानंतर आपण या ठिकाणी बघू शकतो की जे कंट्रोल कंडिशन्स आहे या कंट्रोल कंडिशनमुळे याचं प घेतल्यामुळं आपण या ठिकाणी हे झाड बघू शकता की बघा किती फुटवे निघलेले. साधारणपणे हा जो प्लॉट आहे हा प्लॉट साधारणपणे सव्वीस दिवसाचा प्लॉट झालेला आहे. हा हा जो प्लॉट आहे हा सव्वीस दिवसाचा प्लॉट झालेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी व्यवस्थापन केलं आहे. आणि त्याच्यामुळे काय झालं की याचं जे हे फुटवा आहे तो फुटवा चांगल्या पद्धतीने झालेला आहे. याला फक्त बारा एकसष्ट खालून सोडलेलं आहे, आत्तापर्यंत बाकीचं काही सोडलेलं नाही, म्हणजे पंचवीस दिवसामध्ये. आणि एकच स्प्रे घेतलेला आहे, थ्रिप्स साठी थोडंसं जाणवत होतं म्हणून थ्रिप्ससाठी एक स्प्रे घेतलेला आहे, बाकी आत्तापर्यंत काही खर्च केलेला नाही. अशा पद्धतीनं हे जे शेडनेट आहे ह्या शेडनेटमध्ये आपणही काय करू शकता, झेंडूचं पीक घेऊ शकता. कारण आत्ताचं जर बघितलं तर दसरा, गणपती, दसरा, दिवाळी, आता गणपतीला याचे फुलं काय तोडायला येणार नाही, पण दसरा, दिवाळी आणि नवरात्र याच्यामध्ये काय येऊ शकतं की आपल्याला चांगल्या पद्धतीनं याचं उत्पादन निघू शकतं. आपण या ठिकाणी बघू शकतो की याला कळ्यासुद्धा लागलेल्या आहे, म्हणजे हे जे फुलं आहेत हे फुलं आता निघायला सुरुवात होईल, एक पंधरा वीस दिवसानंतर फुलं निघतील. काही काही ठिकाणी आपल्याला फुलंसुद्धा दिसायला लागलेले. म्हणजे काय की आपल्याला जे प्रोडक्शन कॉस्ट आहे ती प्रोडक्शन कॉस्ट अशा पद्धतीनं जर एक एकरापर्यंत कमीत कमी एका शेतकऱ्याकडे एक एकरापर्यंत जर अशा पद्धतीचं जर शेडनेट असेल तर त्याला गव्हर्नमेंट चांगल्या पद्धतीनं सबसिडी देते. गव्हर्नमेंटच्या वेगळ्या स्कीममधून आपण राबवू शकता. पाणी कमी लागते, खतं कमी लागतात, फवारण्या कमी लागतात. आणि काय होतं की एकदा सेटअप केलं ठिबक आहे ते ठिबक आपण जास्त पिकांना वापरू शकतो. मल्चिंग आहे ते दोन ते तीन पिकांपर्यंत चालतं. जर व्यवस्थापन चांगलं केलं तर मल्चिंग ते मल्चिंगवरती तीन पिकं निघू शकतात. आणि त्याच्यानंतर जे लिक्विड फर्टिलायझर आहे म्हणजे विद्राव्य जी खतं आहे त्या विद्राव्य खतांचा जर वापर केला तर आपल्याला चांगल्या पद्धतीने याचा फायदा येतो, फायदा होतो. आणि चांगल्या पद्धतीने याचं काय होतं की जे प्रोडक्शन आहे ते प्रोडक्शन जास्त निघतं आणि जी आपली जी कॉ प्रोडक्शन कॉस्ट आहे, जो खर्च आहे तो खर्च क कमीसुद्धा येतो. कारण ठिबकचे पैसे वाचतात किंवा दोन पिकामध्ये डिवाईड होऊन जातं, मल्चिंगचे पैसे दोन पिकामध्ये डिवाईड होऊन जातात. फक्त सुरुवातीला जे कन्स्ट्रक्शन आहे त्या कन्स्ट्रक्शनसाठी मग हे जे शेडनेट आहे ह्या शेडनेटसाठी जो खर्च येतोय तो खर्च जर का आपण अनुदानामध्ये किंवा गव्हर्नमेंटच्या स्कीममध्ये जर टाकून एक वीस गुंठ्याच्या पुढं एक एकरापर्यंत जर का आपण अशा पद्धतीचं जर शेडनेट केलं तर चांगल्या पद्धतीनं शेतकरी बांधवांना याचा फायदा होऊ शकतो. आमच्या गावामधील कमी पाण्याचं क्ष भाग असूनही या ठिकाणी मेमध्ये लागवड केली जाते. शेततळे, त्या शेततळ्याच्या अंतर्गत मेमध्ये लागवड केली याची काकडीची, त्या काकडीचं उत्पादन घेतलं, चार पंचवीस टनाचं उत्पादन निघालं, चार साडेचार लाख रुपये झाले. त्याच्यानंतर आहे त्याच सेटअपवरती काय केलेलं आहे की पुन्हा झेंडूची लागवड केलेली आहे. म्हणजे तुम्ही झेंडू घेऊ शकता, मिरची घेऊ शकता, पण झेंडूचं पीक जरी घेतलं तर ते सोपं होतं, बांधायची गरज आहे. वरती बघा की याच्यामध्ये स्ट्रक्चरमध्ये सगळं दिलेलं आहे, वरती बांधायला आहे, त्याच्यावरती टेम्परेचर कंट्रोल करण्यासाठी फॉगरसुद्धा दिलेले आहेत. म्हणजे हे सगळं त्या स्ट्रक्चर शेडनेटच्या स्ट्रक्चरमध्ये येतं आणि त्याच्यामुळे काय होतं की बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये उन्हाळ्यामध्ये ज्या आगात लागवडी म्हणतो तर त्या आग आगात लागवडी करून आपल्याला चांगला पैसा कर पैसा करता येतो आणि चांगल्या पद्धतीने जी प्रोडक्शन कॉस्ट आहे ती प्रोडक्शन कॉस्टसुद्धा वाचवता येते. अशा पद्धतीनं शेतकरी बंधूंनो, आपणही आपल्या जवळच्या कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधून अशा पद्धतीचं जे शेडनेट आहे ते शेडनेटची माहिती मिळवू शकता, शेडनेट घेऊ शकता. आणि अशा पद्धतीनं जे काकडीसारखे पिकं आहेत, त्याच्यानंतर झेंडू आहे, त्याच्यानंतर शिमला मिरची असेल किंवा बाकीचे काही पिकं असतील, कंट्रोल कंडिशनमध्ये चांगल्या पद्धतीने येणारे जे पिकं असतील ते पिकं घेऊ शकता आणि चांगल्या पद्धतीने याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. तर हीच माहिती मी सहज चक्करला आलो होतो म्हणून आपल्यापर्यंत पोहोचावं म्हणून वाटलं की व्हिडिओ बनवला आहे. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत जातील. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंट करा, आपलं काय मत आहे याबद्दल तर तेही कमेंट करा, आम्हाला कळवा. चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.